सर्व हे लोक आलेले आहेत. अ, त्यांच्या त्यांच्या गाड्यांना पण पाट्या नाही आहेत आणि पन्नास साठ लोक आहेत. यांचं हे इथंच थांबून आहेत, पण यांच्यामुळे आम्हाला काही धोका नसलं पाहिजे.
सहा वाजले अजून थांबून राहिले ते.
तर सहा वाजले, साडेसहा वाजले, अजूनही थांबून आहेत. आम्हाला डीएसपी साहेबांनी काहीतरी आम्हाला अ, संरक्षण प्रोटेक्शन म्हणून काहीतरी द्यावा, कारण का हे संध्याकाळ आज साडेसहा वाजले तरी अजून इथेच आहेत आणि काही गाड्यांना नंबर प्लेट पण नाहीये. जे जे आमच्या जीवाला धोका आहे यांच्यापासून, त्याच्यामुळं
आमच्या जीवाला धोका आहे यांच्यापासून. अजून जाते नाही.
अजून ते गेले पण नाहीत.
त्यांनी जी जेसीबी आणली होती ना, तिला नंबर प्लेट नाही, काय नाही, म्हणजे हे सगळं बेकायदेशीर आहे.
मग तुम्हाला काय मारहाण वगैरे हल्ला होईल असं काही?
हो, आम- असं आम- आमच्या जीवाला धोका आहे,
हा, शक्यता आहे.
नाही, आता तुम्ही आहेत
कारण का ज्या
अजून ते आता सहा सात
म्हणून आम्ही स- आमचं
समोर असं
वाजायला
संरक्षण आहे.
काय काय?
तुम्ही गेल्यानंतर, पत्रकार गेल्यानंतर यांचा काय भरोसा नाही, आमच्यावर हल्ला सुद्धा करू शकते.
आणि या सहा सात
उद्या आमच्या जीवाला धोका आहे
जीवाला धोका आहे.
वाजले तरी अजून ते
यांच्यापासून.
हे अजून गेले नाही, सकाळी
गेले नाही, अजून इथंच थांबून आहेत.
संध्या संध्याकाळचं किती टायमाला येऊन जर माल बिल टाकून जातात तर मग हे कशावरून आम्हाला हल्ला नाही करणार?
अकरा वाजता आले असतील, अजून गेले नाही.
ते संध्याकाळी निम्म्या रात्रीला सुद्धा ब- पोल रोवू शकतात आमची उपस्थिती नसताना. आता सहा वाजले तरी पण ते.
आमची उपस्थिती नसताना हे कधी टाकले आम्हाला सुद्धा माहिती नाही. मी तर सकाळी बघितलं.
साडेसहा वाजले तरी अजून इथंच आहेत, सर्व इथंच आहेत.
तरी अजून जात नाही ते. आम्हाला सु- हे पाहिजे ना सुरक्षित.